राम राम मंडळी, मी रोहिणी बस्ते स्वागत करते तुमचं माझ्या you tube चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे बटाटा सोयाबीनची मसालेदार आणि रसरशीत अशी भाजी. तर आता ही रेसिपी तुम्हाला दाखवण्या अगोदर तुम्हाला माहितीच आहे, बटाटा म्हटल्यानंतर बटाटा उकडून घ्यायचा आहे, सोयाबीन म्हटल्यानंतर सोयाबीन गरम पाण्यात भिजून घ्यायची आहे. आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. टाइमपास अजिबात नको. तेल गरम करायचे, जिरे, मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेताना त्यामध्ये आठवणीने कढीपत्त्याची 4-5 पानं टाकायचे आहे. कढीपत्ता म्हटल्यावर भाजीला चव अधिकच येते. लक्षात ठेवायचं आहे, सोयाबीन चांगली भिजून घ्यायची आहे. सोयाबीन जितकी चांगली भिजल्या जाईल तितकीच भाजीला चव येईल. आणि आलं लसूण चांगला ठेचून घेतल्यानंतर त्याचीही पेस्ट टाकायची आहे. आता बारीक चिरलेला एक टमाटर घ्यायचा आहे, तोही छान वाफवून घ्यायचा आहे. टमाटर छान वाफवला गेला म्हणजे नरम पडला की मसाले टाकायची वेळ आलेली आहे. आता यामध्ये घरगुती मसाले हिंग, हळद, धनेपूड, लाल तिखट, गरम मसाला आणि थोडासा खडा मसाला, कच्चा खडा मसाला तो टाकायचा आहे. मसाला छान परतून झाला की उकडलेला बटाटा बारीक चिरून घ्यायचा आणि तो टाकायचा. सोयाबीन चांगली पिळून घ्यायची आहे आणि ती टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकून भाजी छानपैकी हलवून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. जितका मसाला सोयाबीनला लागेल तितका प्रयत्न आपण करायचा आहे. आता मेन पॉईंट, आता हा सगळा मसाला परतून झाला की यामध्ये टाकायचा आहे थोडंसं पाणी. इथपर्यंत तुम्ही भाजी केली की ही डब्याला देऊ शकतात, पण तुम्हाला घरात थोडीशी रसरशीत भाजी करायची असली तर पाण्याची गरज पडतेच. पाणी टाकल्यामुळं काय होतं, सोयाबीन मसाल्याचं पाणी चांगलं पिऊन घेते आणि त्यानंतर ती रसरशीत सोयाबीन आणि बटाट्याची भाजी तयार होते. आता 5 मिनटं झाकण ठेवून देऊया, छान पुन्हा एकदा वाफ येऊन देऊया. बास, आपली गरमागरम बटाटा सोयाबीनची मसालेदार आणि रसरशीत भाजी तयार झालेली आहे. घ्या की मग वाढायला. वाढून घेतल्यानंतर एक लक्षात ठेवायचं आहे, जेवायच्या अगोदर रेसिपी कशी झाली हे मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Rohini Baste YouTube channel. धन्यवाद.